नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियन कोण बनलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी अर्शी गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अर्शी गुप्ता असं त्यांचं नाव आहे. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग चॅम्पियन या ठिकाणी ती बनलेली आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित केले जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत इंडियाज फर्स्ट ड्रोन सिटी या ठिकाणी डेव्हलप केली जाणार आहे. पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच काय करूया, बाकीचे जे काही फर्स्ट फर्स्ट या ठिकाणी प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे बिलकुल महत्वाचं नाहीये. केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. जगातील पहिले सिरेमिक कचरा पार्क उत्तर प्रदेशमध्ये, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य केरळ, बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी, भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प सुरू झाला ब्राझीलमध्ये, हिमबिबट्यांच्या लोकसंख्येचा संपूर्ण अंदाज घेणारं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश, पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये तर कुनो राष्ट्रीय उद्यान, पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे प्राणी संग्रहालय बन्नेरघट्टा बायोलॉजिकल पार्क, पहिले electric truck battery swapping station सोनीपतमध्ये, मासिक पाळीसाठी पगारी रजा देणारे भारतातील पहिलं राज्य कर्नाटक आणि पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित होणार तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार पंचवीसच्या आशियाई तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत या ठिकाणी अव्वल स्थानी आलेला आहे. इंडिया डॉमिनेट्स कशामध्ये? एशियन आर्चरी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या या ठिकाणी संस्करणमध्ये पहिल्या रँकवरती आलेला आहे आपला भारत देश. मग या ठिकाणी विचारलं काय जाऊ शकतं की भारताने एकूण किती पदके जिंकली? तर भारताने एकूण दहा पदके जिंकली, ज्याच्यामध्ये सहा सुवर्ण आहेत, तीन रौप्य आहेत आणि एक कांस्य आहे. एक नंबरला भारत आहे, दोन नंबरला कोरिया आहे. कोरियाने नऊ पदके जिंकली, ज्याच्यामध्ये दोन सुवर्ण, तीन रौप्य आणि चार कांस्य आहेत. बरोबर.
आता या ठिकाणी भारताने जे काही सहा सुवर्ण पदक जिंकले ते कोणत्या कॅटेगरीमध्ये जिंकले हे विचारलं जाऊ शकतं. तर लिहून घ्या, रिकर्व पुरुष वैयक्तिकमध्ये धीरज बोम्मादेवरा यांनी, रिकर्व महिला व्यक्तीच्या अंतर्गत अंकिता भकत यांनी, रिकर्व पुरुष संघामध्ये यशदीप भोगे, अतनु दास आणि राहुल यांनी, कंपाऊंड महिला व्यक्तीमध्ये ज्योती सुरेख वेन्नम यांनी, कंपाऊंड महिला संघामध्ये दीपशिखा, ज्योती सुरेखा वेन्नम आणि प्रितिका प्रदीप यांनी आणि मिश्रित संघाच्या कॅटेगरीमध्ये अभिषेक वर्मा आणि दीपशिखा या सर्वांनी या ठिकाणी सहा सुवर्ण पदकं जिंकलेली आहेत, म्हणजे सर्वांनी मिळून. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक ऊर्जा नेत्यांची शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? जी ई एल एस म्हणजेच काय, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलं? तर पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट आयोजित करण्यात आलं होतं. दोन हजार पंचवीसची थीम आहे powering India sufficiency balance innovation अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या समिटबद्दल, परिषदेबद्दल. तर बाकीच्या नवनवीन लेटेस्ट जे काही समिट्स होत असतात, परिषदा होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. सूर्य द्रोणनाथन हिमाचल प्रदेशमध्ये, अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद बार्बाडोसमध्ये, दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद पाकिस्तानमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीसमध्ये भारतामध्ये, विज्ञान शिखर परिषद न्यूयॉर्क शहर अमेरिकामध्ये, भारतामध्ये बारावी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद देहराडून या ठिकाणी, अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये, कॉप तीस हवामान शिखर परिषद बेलेम ब्राझील या ठिकाणी, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लद्दाखमध्ये आणि जागतिक ऊर्जा नेत्यांची शिखर परिषद ओडिसा या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या महिला F I H hockey junior विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए चिले नावाचा देश किंवा चिली नावाचा देश तो या ठिकाणी दोन हजार पंचवीसचं महिला F I H hockey junior विश्वचषक स्पर्धेचं आयोजन करणार आहे. याच्या अगोदरची जी काय या ठिकाणी नवव्या क्रमांकाची, माफ करा दहाव्या क्रमांकाची आवृत्ती होती ती कधी झाली? तर दोन हजार तेवीस मध्ये. कोठ्या कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. दोन हजार तेवीसची आवृत्ती किती होती? तर दहावी. त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं? तर नेदरलँडने आणि उपविजेता अर्जेंटिना. यावर्षी दोन हजार पंचवीसची कितवी आवृत्ती आहे? तर अकरावी आवृत्ती. कोठे होणार आहे? तर चिली देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, इस्रोने झाशी या ठिकाणी कोणत्या मोहिमेसाठी पात्रता मुख्य पॅराशूट चाचणी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गगनयान मिशन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गगनयान मिशन या मिशनसाठी किंवा या मोहिमेसाठी पात्रता मुख्य पॅराशूट चाचणी यशस्वीरित्या पार केलेली आहे. कोणी? इस्रोने. कोणी आयोजित केलं होतं? तर इस्रोने. कोठे? तर झाशी म्हणजेच उत्तर प्रदेश या ठिकाणी. आणि ही चाचणी यशस्वीरित्या करण्याचा मागचा उद्देश काय? तर गगनयान क्रू मॉड्यूलमध्ये वापरल्या जाणाऱ्या मुख्य पॅराशूटची पात्रता आणि प्रमाणीकरण करणे या उद्देशाने ही चाचणी घेण्यात आली होती. कोणी हे मोहीम या ठिकाणी सक्सेसफुली पार केली? तर इस्रोने. तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या full form, Indian Space Research Organisation, भारतीय अंतराळ संशोधन संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन, मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारत ब्रिटन संयुक्त लष्करी प्रशिक्षण सराव अजय वॉरियर पंचवीस कोठे आयोजित केला जात आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान या राज्याच्या अंतर्गत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेला हा जो काही सराव आहे अजय वॉरियर, ही आठव्या क्रमांकाची आवृत्ती आहे. भारत ब्रिटन या देशाच्या अंतर्गत असलेला हा संयुक्त लष्करी प्रशिक्षण सराव आहे. ठीक आहे, एक पॉइंट लिहून घ्या. सर्वोत्तम लष्करी पद्धतींची देवाणघेवाण करणे, सामरिक कौशल्य वाढवणे आणि संयुक्त प्रतिसाद क्षमता विकसित करणे हे याच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे सराव आयोजित करण्याच्या मागचं. कुठे आयोजित करण्यात आलं? राजस्थान राज्याच्या अंतर्गत. राजस्थान स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नास, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, राज्यपाल हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी जयपूर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मुकुंदरा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का, आणि चार महत्वाचे धरण बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, मुंबईत झालेल्या आशियाई बियाणे काँग्रेस दोन हजार पंचवीसचं उद्घाटन कोणी केलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शिवराज सिंग चौहान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शिवराज सिंग चौहान यांनी या ठिकाणी या आशियाई बियाणे काँग्रेस दोन हजार पंचवीसचं इनॉग्रेशन केलेलं आहे. शिवराज सिंग चौहान कोण आहेत? तर केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री आहेत. आणि दोन हजार पंचवीसची या समिटची या ठिकाणी थीम काय होती? Sowing the seeds of prosperity through quality seeds अशा प्रकारची थीम होती for the year of twenty twenty five. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारताने कोणत्या देशासोबत दोन हजार सव्वीस साठी एक वर्षाचा एल पी जी आयात करार अंतिम केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा करार एका वर्षासाठी असणार आहे आणि दोन हजार सव्वीस साठी दरवर्षी दोन पूर्णांक दोन दशलक्ष टन एल पी जीचा समावेश याच्यामध्ये आहे आणि भारताच्या एकूण वार्षिक एल पी जी आयातींपैकी जवळपास दहा टक्के वाटा या करारातून येणार आहे अशी अपेक्षा आहे. अमेरिका सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, राजधानी आहे वॉशिंग्टन, चलन वापरलं जातं डॉलर.
पुढचा प्रश्न, सार्वत्रिक बाल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वीस नोव्हेंबरला, म्हणजेच आजच्याच दिवशी आपण दरवर्षी या ठिकाणी सार्वत्रिक बाल दिवस म्हणून साजरा करतो. लक्षात घ्या, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. कोणत्या देशाने त्यांच्या लसीकरण कार्यक्रमामध्ये, व्हॅक्सिन प्रोग्राममध्ये टायफॉइड कॉन्जुगेट लस टी सी व्ही सुरू केलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या लसीचा प्रमुख पुरवठादार असलेल्या भारताने अद्याप तिला युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राममध्ये समाविष्ट केलं नाहीये. आणि टायफॉइड हा साल्मोनेला टायफीमुळे होणारा, पाण्यामुळे होणारा आजार आहे, जो प्रामुख्याने खराब पाणी, स्वच्छता असलेल्या भागामध्ये पसरतो. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर अशा प्रकारची ही जी काही टी सी व्ही या ठिकाणी आहे, टी सी व्ही म्हणजे काय, टायफॉइड कॉन्जुगेट लस, बरोबर का नाही, किंवा वॅक्सिन ही सुरू केली आहे बांगलादेश देशाच्या अंतर्गत. पंतप्रधान आहेत वर्तमानमधील मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका, चलन वापरलं जातं बांगलादेशी टका. पुढचा प्रश्न, नशामुक्त भारत अभियानाचा पाच वर्षाचा समारोप कार्यक्रम कोणत्या विद्यापीठामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसर या युनिव्हर्सिटीमध्ये या ठिकाणी नशामुक्त भारत अभियानाचा पाच वर्षाचा समारोप कार्यक्रमाचा या ठिकाणी काय होणार आहे, समारोप होणार आहे. कोणत्या विद्यापीठामध्ये? तर गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसर या ठिकाणी. शेवटचा प्रश्न, कसोटी क्रिकेटमध्ये चार हजार धावा आणि तीनशे बळी घेणारा कोणता भारतीय अष्टपैलू खेळाडू भारतातील दुसरा खेळाडू ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए रवींद्र जडेजा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर एक पॉईंट लिहून घ्या जाता जाता, कपिल देव यांच्यानंतर हा टप्पा गाठणारा तो दुसरा भारतीय आणि जागतिक क्रिकेटमधील चौथा क्रिकेटपटू ठरलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? गुजरात, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?